नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वाघ. मित्रांनो, एअर इंडिया इंजिनिअरिंग सर्व्हिसेस लिमिटेडमध्ये 283 जागांसाठी भरती चालू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही भरती दोन वेगवेगळ्या जागांसाठी भरण्यात येणार आहेत. तसेच या भरतीविषयी जाहिरात ही वेगवेगळ्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण याच नोकरीविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, टोटल जागा या 283 जागा आहेत, तर या जागा 209 प्लस 74 अशा प्रकारे भरण्यात येणार आहेत. मित्रांनो, सुरुवातीला 209 जागांसाठी भरती ही कशा प्रकारे करण्यात येणार आहेत ते पाहूया. मित्रांनो, 209 जागा या असिस्टंट सुपरवायझर या पदासाठी भरण्यात येणार आहेत. तर या पदासाठी शैक्षणिक पात्रता ही BSc, BCom, BA, BCA, BSc, CS पदवीधर, IT, CS, data entry, कॉम्प्युटरमध्ये किमान एक वर्ष कामाचा अनुभव असणे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, वयाची अट पाहिली तर 1 जानेवारी 2024 रोजी 18 ते 35 वर्ष असणे अनिवार्य आहे. तर SC, ST यांना 5 वर्ष सूट असणार आहे, तर OBC यांच्यासाठी 3 वर्षे सूट असणार आहे. मित्रांनो, नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे. फी जनरल, EWS, OBC यांच्यासाठी 1000 रुपये असणार आहे, तर SC, ST, OBC यांच्यासाठी फी नसणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख ही 15 जानेवारी 2024 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. मित्रांनो, अधिकृत वेबसाईट ही www.aiesl.in ही असणार आहे. मित्रांनो, जाहिरात पाहण्यासाठी PDF file ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तसेच ऑनलाईन अर्ज कोणत्या साईटवर करावा याची लिंक देखील मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आता पाहूया आपण 74 जागा कोणत्या पदासाठी भरण्यात येणार आहेत. मित्रांनो, पदवीधर इंजिनियर ट्रेनी सपोर्ट सर्व्हिस या पदासाठी 74 जागा या उर्वरित भरण्यात येणार आहेत. मित्रांनो, या पदासाठी शैक्षणिक पात्रता BA, BTech, aeronautical, mechanical, electrical, electronics, telecommunication, instrumentation, electronics, communication, industrial production, chemical engineering तसेच ग्रेड असणे आवश्यक आहे. मित्रांनो, वयाची अट जर पाहिली तर 1 जानेवारी 2024 रोजी 18 ते 28 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. तर SC, ST 5 वर्ष सूट असणार आहे, तर OBC यांच्यासाठी 3 वर्ष सूट असणार आहे. मित्रांनो, नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे.
मित्रांनो, फी जनरल, OBC, EWS 1500 रुपये असणार आहे, तर SC, ST, EXSM यांच्यासाठी फी नसणार आहे. मित्रांनो, ऑफलाईन अर्ज पाठवण्याचा पत्ता: Chief Human Resource Officer, AIESL Engineering Service Limited, Personnel Department, second floor, CRA Building, Safdarjung Airport Complex, Aurobindo Marg, New Delhi 110003 असणार आहे. अर्ज पोहोचवण्याची शेवटची तारीख 15 जानेवारी 2024 असणार आहे. मित्रांनो, जाहिरात पाहण्यासाठी PDF file ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला, तसेच ऑफलाईन अर्ज पाठवण्यासाठी फॉर्म हा PDF स्वरूपात तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.